एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, A M N S India, J S W Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर G D Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, पंच्याण्णव पंच्याण्णव एकाहत्तर एकाहत्तर एकोणतीस, पंच्याहत्तर शून्य सात चौऱ्याहत्तर सत्तर अठ्ठेचाळीस आणि चौऱ्याण्णव तेवीस एकशे साठ तीनशे एक्क्याण्णव.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
परमपूज्य गुरुमाऊलींच्या उपस्थितीमध्ये राहुरी येथे महासत्संग मेळावा होणार आहे व याचप्रमाणे श्री सिद्ध मंगल पादुका पूजन हा कार्यक्रम देखील या ठिकाणी होणार आहे. या पार्श्वभूमीवर आदरणीय दादासाहेब यांचा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दौरा झाला.
महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आदरणीय दादांचे ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात स्वागत सर्व सेवेकऱ्यांनी केले. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे आगमन होताच विविध कार्यक्रमांचं आयोजन दादांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले होते. कर्जत येथील श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक व बालसंस्कार केंद्र दिंडोरी प्रणित ध्यान मंदिर या ठिकाणी दादांचं आगमन होताच त्यांच्यावर पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आले. यानंतर अनमोल असे दादांचे मार्गदर्शन सर्व सेवेकऱ्यांना झाले. राहुरी येथील कार्यक्रमाची देखील माहिती यावेळी देण्यात आली. आदरणीय दादांनी G news चॅनलशी आणि पुढारी चॅनलशी संवाद साधला. यावेळी त्यांनी अध्यात्म, स्वामी समर्थ केंद्र आणि इतर सर्व बाबींबाबत उपस्थित सर्वांना सखोल मार्गदर्शन आपल्या अतिशय मधुर वाणीमधून केले.
त्र्यंबकेश्वरी तर ती दादांची जास्त वेळ घेत नाही, कारण त्याच्यामध्ये बोलण्यासारखं खूप आहे. ज्यावेळेस प्रसंग येईल त्यावेळेस नक्कीच येण्याचा प्रयत्न करेल आणि बोलल. परंतु या ठिकाणी आपण सिद्धमंगल पादुका पूजनाचं नियोजन केलेलं आहे. एकतीस तारखेला आपल्याला राहुरीला जायचं आहे. तुम्हाला माहीत असेल राहुरीला जायचं माहिती आहे ना? राहुरी एकतीस तारखेला कार्यक्रम माहिती आहे का सगळ्यांना? आपल्याला त्या ठिकाणी बस करायचं आहे. तिकडचे केंद्र तीन केंद्र झाले नाही.
श्री स्वामी समर्थ. आज संत सद्गुरू गुदड महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमी भूमीमध्ये आज खऱ्या अर्थानं दिंडोरी नाशिक येथून स्वामींचा आपल्या सर्वांच्यासाठी निरोप घेऊन खऱ्या अर्थाने आले ते दादासाहेब. आपल्या सर्वांची इच्छा आहे की त्यांच्याशी संवाद साधावा आणि आपल्याशी संवाद साधायचं माझंही एक बऱ्याच वर्षांचं स्वप्न होतं, ते आज या ठिकाणी पूर्ण होतं आहे. श्री स्वामी समर्थ. अनेक वर्षांनी आपलंही आगमन झालं आहे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये, आपलं स्वागत आहे. आपण आज हे जे दौऱ्याचं आयोजन केलेलं आहे, खूप धावता दौरा आहे, अनेक ठिकठिकाणी कार्यक्रम आहेत, तर त्याचा नेमका हेतू काय आहे आणि काय काय पुढील कार्यक्रम आय आयोजन करण्यात आले?
श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम सगळ्या भाविकांना आणि पुढारी या चॅनलला लिंक असणाऱ्या सगळ्या सेवेकरी भक्तगणांना नव्या वर्षाच्या शाकंभरी नवरात्रीच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. गेली तीन दिवसापासून पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या नावाने प्रसिद्ध असणाऱ्या या नगर जिल्ह्यामध्ये दौऱ्याच्या निमित्ताने येण्याला एक महद्भाग्य लाभलं. हा दौरा करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की दिनांक एकतीस जानेवारीला सायंकाळी चार वाजता परमपूज्य गुरुमाऊलींच्या उपस्थितीमध्ये मुळा सूतगिरणी राहुरी या ठिकाणी सत्संग मेळावा हा आयोजित केलेला आहे आणि हा संदेश सगळ्या सेवेकऱ्यांपर्यंत जिल्ह्यातल्या दक्षिण नगर असो की उत्तर नगर असो, चौदा तालुके यांच्या माध्यमात यांच्यापर्यंत आपल्या माध्यमातून हा संदेश पोचावा या कर या दौऱ्यामध्ये विविध विषय आहेत की जे आज गुरुमाऊली आपल्याला सांगतात, गाव तेथे केंद्र, घर तेथे सेवेकरी. मग केंद्र कशाला म्हणतात? तर ज्या चार भिंती जिथे कुठेही जातपात धर्म भेदभाव न करता आलेल्या दुःखिताला विनामूल्य बरं केलं जातं, त्या स्वामींच्या स्थानाला केंद्र म्हटलं जातं. मग केंद्राची गरज काय? सोप्या भाषेत सांगतो, जिथे स्वामींचं एक केंद्र उभं राहतं तिथलं एक पोलीस स्टेशन कमी होत असतं. त्याच्या मागे अर्थ खूप मोठा आहे, आता त्यावर बोलायला आपल्याकडे थोडासा अवधी वेळ कमी आहे, परंतु आज गरज आहे नव्या पिढ्यांना संस्कारयुक्त करणं. आज गरज आहे मानवाला व्यसनमुक्त करणं. आज गरज आहे लोकांना दुःखमुक्तीकडे नेणं. आज गरज आहे लोकांना हे मुक्त करता करता रोगमुक्तसुद्धा आपल्याला करायचं आहे. आणि उद्याच्या भविष्यात चार सहा महिन्यात परत एक मुक्तीचं अभियान आपल्याला चालू करायचं आहे, ते म्हणजे तरुण पिढी, बालवयातली पिढी ही मोबाईल मुक्त आपल्याला करायची आहे. तोही एक विषय आपल्याला डोळ्यासमोर ठेवणं गरजेचं आहे.
आणि म्हणून हे सगळे गुरुमाऊलींचे विचार तळागाळात पोचण्याकरता या दौऱ्याचं नियोजन केलेलं आहे. एवढंच आपल्याला सांगतो. श्री स्वामी समर्थ.
एक प्रश्न असा आहे की आपण जर पाहिलं तर आज धर्मशास्त्राचं जेव्हा जेव्हा अनुकरण केलं जातं किंवा वेगवेगळे कार्यक्रम केले जातात तेव्हा त्याला वेगळं स्वरूप दिलं जातं किंवा टीका टिकम टिप्पणी आज मोठ्या प्रमाणामध्ये होते, कसं पाहता काय?
आता हे धार्मिक जे काही कार्यक्रम होतात, आध्यात्मिक होतात, त्यामध्ये दोन प्रकारचे लोक जोडले असतात. कोणी नास्तिक असतं, कोणी आस्तिक असतं. पण महाराष्ट्रामध्ये आपल्या संतभूमीमध्ये संतांनी सांगितलेलं आहे, निंदकाचे घर असावे शेजारी. मग याचा अर्थ काय? याचा अर्थ असाच आहे की स्वामी विवेकानंदांनी त्यांच्या आत्मचरित्रात लिहिलं, ज्या मनुष्याच्या जीवनामध्ये निंदक आहे, हितचिंतक नसतील, विरोधक असतील, प्रतिकूल परिस्थिती असेल, समजायचं त्या माणसाचा प्रवास योग्य दिशेने चालू आहे. थिंक पॉझिटिव्ह, बी पॉझिटिव्ह, एवढं सकारात्मक घ्यावं. रामाला तरी लोकांनी सोडलं का? कृष्णाला सोडलं का? साईबाबा गजानन महाराज स्वामींना सोडलं का? आमच्या ज्ञानेश्वर माऊली भावंड तुकोबारायांना सोडलं का? कोण तुम्हाला आम्हाला सोडणारे? या गोष्टींचा विचार करू नये. पण निंदकाशिवाय आपली प्रगती होणार नाही हे सुद्धा तितकंच खरं आहे. आणि याच्याकरता एकच सूत्र तुम्हाला सांगतो, जिथे गती तिथे गतिरोधक असतो आणि जिथे प्रगती होत असते तिथे आपोआप विरोधक येत असतात. म्हणून हा संदेश तुमच्या माध्यमातून देतोय.
आपण या ठिकाणी पाहिले की आजच्या पिढीला खऱ्या अर्थानं सगळ्यांनी बोलताना काढलेले आहे. गणेश जेवरे, अहिल्यानगर.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.